जॉब प्लान काय हत्ते बोलता व्हिटो मोड इद्याळे नुसते कॉल नाउ परतीकाला त्याप्रमाणे पाहतो गपूर कोण लावतो कुठलाही कोण न लावता आणि कुठली संघटना न बनता आज सगळ्या लोकांनी या मुद्द्याला पाठीमागे राहण्याची राहणं गरजेचं कारण शरीन येणाऱ्या पटासाठी असते तरी सुद्धा आज घडला तर एखादा प्रश्न काय आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र वर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अशा पद्धतीचं आंदोलन सुरू आहे आमच्या प्रमुख मागण्या एक चार ते पाच आहेत सुरुवातीची मागणीची आहे आज वीस पटाच्या आतमधल्या शाळा ज्या आहेत त्या शाळेला फक्त एक शिक्षक आणि त्याला जोडीला सेवानिवृत्त शिक्षक सेवानिवृत्त शिक्षकांचे आज बीपी शुगर आहे त्यांना जाणंही नव्हता किंवा काय अन्य आलं असतील मग अशा शाळेमध्ये पालक आपल्या विद्यार्थ्यांना कसे टाकतील तर शाळाला या शाळा बंद करायच्या आहेत असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे आणि मग गोर गरिबांची मुलं शिकणार नाहीत आणि ते शिकू नयेत यासाठी शासनानं मोठा या, या माध्यमातून सुरू केलेला आहे नवभारत साक्षरता अभियानाचा कार्यक्रम असेल आता या विद्यार्थ्यांना एकशे वीसच्या विद्यार्थ्यांना शिक्षक आपण देत नाहीत आणि जे शिक्षक का आम्ही कार्यरत आहोत अशा शिक्षकांना प्रौढ शिक्षणाच्या बाबतीत कामाला लावलं जात आहे म्हणजे आमची रेग्युलर शिकणारी मुलं रस्त्यावर आणि रस्त्यावरची माणसं त्यांचं उद्बोधन आम्ही करायचं अशा पद्धतीची ही जाचक आठ यांनी घातलेली आहे आणि मान्यता ही चुकीच्या पद्धतीने झालेली सत्याहत्तर ज्यावेळेस विद्यार्थी संख्या होईल त्यावेळेस तिसरा शिक्षक मग ग्रामीण भागामध्ये पा सत्याहत्तर विद्यार्थी होऊ शकतात मग दोन शिक्षकावरती एक ते पाचशे एक ते सातशे वर्ग जर चालत असतील तर मग अशा शाळेमध्ये कसं आपापल्या विद्यार्थ्यांना शिकवायचं मग वाडी वस्तीवरची मुलं ही शिक्षणापासून वंचित राहतील आणि केवळ विद्यार्थ्यांच्या या हितासाठीच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं आजचं हे आंदोलन उभारलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र वर्ग हे आंदोलन चालू आहे जिल्हा अंतर्गत बदल्यात आज उमरगा ते उमरगा ते परंडा हे जर अंतर आपण पाहिलं तर दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर येत आहे आणि उमरग्याचे शिक्षक पांड्याला आहेत परंड्याची शिक्षक तुळजापूरला आहेत तुळजापूरची शिक्षक इकडे वाशीला आहेत भूमला आहेत मग दोनशे दीडशे किलोमीटर अंतर त्यांच्या घरापासून ते दूर आहेत आणि दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तिकडे ते अडकून बसलेले आहेत तेव्हा अशा शिक्षकांना न्यायालयीन बाबी जे असतील किंवा या अन्याय झालेले शिक्षक असतील तर अशा शिक्षकांच्याही बदल्या आपल्या जिल्हा परिषद करण्यात येईल अशा पद्धतीची मागणी आपण प्राथमिक शिक्षक समिती आजच्या आंदोलनाद्वारे करत आहोत आज शाळेच्या पहिल्याच दिवशी राज्य शासनानं पटसंख्येच्या आधारित जी शिक्षकाच्या मुख्याध्यापकाची पद आहेत त्या पदाचा निकष बदलल्यामुळं आज राज्यामध्ये हजारो मुख्याध्यापकाची पदं रिक्त होत आहेत जर जपान सरकार एका मुलीसाठी रेल्वे पाठीत असल तर या राज्य शासनानं केवळ शिक्षकाची संख्या करून शैक्षणिक धोरणाचा उद्धवस करण्याचं काम राज्य शासनाने हाती आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज पहिल्या दिवशी शाळेच्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे त्याचबरोबर आज ड्रेस कोडचा मुद्दा असेल प्राथमिक शिक्षकावर अविश्वास दाखवण्याचा प्रकार राज्य शासन आहे की ड्रेस कोड मिळून काय साध्य होणार आहे त्याचबरोबर गेल्या वर्षी प्राथमिक शाळेच्या मुलांना पहिल्या दिवशी गणवेश मिळत होते पण आज राज्याची परिस्थिती अशी आहे की राज्यानं एक टेंडर काढलं आणि पहिला गणवेश ते देणार दुसऱ्या गणवेशाला कापड देणार कापराची शिवाई गुरुजी म्हणजे गुरुजीला शिवाई करण्याचं काम या राज्य सरकार माथी मारताय त्याचबरोबर दररोज शासनानं अनियमितता एवढी लावलेली आहे की त्यांच्या ऑनलाईन कामाची यादी आज जवळजवळ राज्य शासनानं पंधरा परिपत्रक राज्य शासनानं काढले आहेत म्हणजे पूर्वी किती उपक्रम राबवतो याकडे लक्ष नाहीये म्हणून जर या राज्य शासनाला गणवेशाची योजना चांगली चालवता येत नसेल तर ही शाळा दत्तक देण्याची योजना कशी चालवणार यासाठी आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या राज्यामध्ये सर्व शिक्षक संघटनेचा या खासगीकरणाला विरोध आहे आणि यापुढे चालवता राहील त्यामुळं आम्ही सयकीनं म्हणू की या राज्य शासनाचा आम्ही निषेध करू पटसंख्याचा निर्णय रद्द पटसंख्याचा निर्णय रद्द शक्तीचा निर्णय आज राज्यामध्ये हजारो शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शेकडो शिक्षकांनी सहभागी घेतलेला आहे आणि सगळ्या राज्यामध्ये आज आंदोलन आहे आणि याची दखल मुख्यमंत्री कार्यालयाने आहे लवकरच आम्हाला निर्णय मिळेल अशी अपेक्षा आहे आणि जर नाही मिळाला तर यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती शिक्षकाच्या हितासाठी करेल कारण राज्यभर आंतर जिल्ह्याचा प्रश्न सुरू आहे बदल्याचा सुरू आहे पण आमच्या धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये केवळ आंतर जिल्हा आंतरजिल्ह्यामधल्या अद्याप केलेल्या नाहीत या अंतर्गत बदल्या केलेल्या नाहीत त्यामुळे आज गर्द असणारे शिक्षक त्याला नाही म्हणून धाराशिव जिल्हा परिषदेच्या विरोधात सुद्धा आम्ही आज या ठिकाणी बसलो त्याचं स्वतंत्र निवेदन आम्ही मीडियाला दिलेलं आहे या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने अद्याप पर्यंत बदल्या केलेल्या नाहीत त्यामुळे प्रतिक्षेत असणाऱ्या शिक्षकावर अन्याय होत आहे जर त्यांची मनस्थिती नीट नसेल तर ते शिक्षणाचं कार्य करू शकणार नाहीत त्यासाठी सुद्धा या धाराशिव जिल्हा परिषदेच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा आमचं आव्हान आहे की या जिल्हा परिषदेच्या अनेक कामं जे पेंडिंग आहेत ते करण्यासाठी लोकप्रतिनिधी सुद्धा भाग पाडावं हो। शिक्षणाचं हित जर साधलं तरच समाजाचं हित साधणार आहे म्हणून बालकाच्या प्रती पक्षपाती करणारी ही संघटना आहे कुठला विचार घेऊन विद्यार्थ्याच्या हितासाठी हे आंदोलन सुरू आहे हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं